सांगलीवाडी येथून मर्दानी खेळ, दांडपट्टा, तलवारबाजी आणि काठीलाठी यासारख्या पारंपरिक युद्धकलेचे प्रशिक्षण घेतलेली वीस मुले आणि मुली त्यांच्या प्रशिक्षकासह भूतान येथे होणाऱ्या आंतरराष्ट्रीय स्पर्धेसाठी रवाना झाली आहेत. या चमूमध्ये अठरा मुले मुलींनी अलीकडेच जळगाव येथे झालेल्या राष्ट्रीय स्पर्धेमध्ये उल्लेखनीय कामगिरी करत एकूण एकावन्न पदकांची कमाई केली आहे. यामध्ये सुवर्ण, रौप्य आणि कांस्य अशा विविध प्रकारातील पदकांचा समावेश आहे. या स्पर्धेसाठी निवड झालेल्या खेळाडूंच्या संपूर्ण प्रवास, निवास आणि इतर खर्चासाठी माननीय अभिजित दादा कोळी यांचे अतिशय मोलाचे योगदान लाभले असून सर्व खर्च त्यांच्याच मार्गदर्शनातून आणि पुढाकारातून करण्यात येत आहे. त्यांच्या पाठबळामुळेच या खेळाडूंना आंतरराष्ट्रीय पातळीवर आपले कौशल्य दाखवण्याची संधी प्राप्त झाली आहे. ही मुले आणि मुली सांगलीवाडीतील मर्दानी कलेच्या प्रशिक्षण केंद्रातून प्रशिक्षित असून प्रशिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी कठोर सराव केला आहे. भूतानमध्ये हे खेळाडू यशस्वी ठरावेत अशी सर्वत्र शुभेच्छा दिल्या जात आहेत.
मर्दानी स्पोर्ट्स फेडरेशनच्या माध्यमातून आयोजित करण्यात आलेल्या मर्दानी चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीस या स्पर्धेचं आयोजन भूतान येथे होत आहे. या स्पर्धेसाठी सांगलीवाडीमधील अठरा युवक व युवतींचं त्या ठिकाणी निवड झालेली आहे आणि ह्या संपूर्ण प्रवासासाठी जो काही होणारा खर्च आहे त्यातलं एक मोठं योगदान माननीय अभिदादा कोळी यांच्या माध्यमातून होत आहे. माननीय अभिदादा कोळी यांच्या माध्यमातून विविध सामाजिक उपक्रम होत असतात, पण त्याचबरोबर हा आपला सांस्कृतिक वारसा जपण्यासाठी दादांनी केलेल्या योगदानाबद्दल मी एक गावचा नागरिक म्हणून व या मुलांचा मोठा भाऊ म्हणून मी दादांचे मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
मर्दानी स्पोर्ट्स अ, फेडरेशनच्या माध्यमातून दोन हजार पंचवीस साली होणाऱ्या एशियन अ, स्पोर्ट्स स्पर्धा आणि इंटरनॅशनल स्पर्धा अ, या भूतान येथे होणार आहेत आणि आमच्या सांगलीवाडीतील नऊ मुली आणि नऊ मुलं ही या स्पर्धेसाठी सहभागी होणार आहेत. याच्या आधी ज्या स्पर्धा झाल्या झाल्या होत्या जळगावला स्टेटच्या, त्यात आमच्या अठराच्या अठरा मुलांनी गोल्ड मेडल मिळवलं होतं आणि त्यांची पुढची स्टेप म्हणजे आता भूतान येथे होणाऱ्या स्पर्धेसाठी उद्या इथून जाणार आणि सहभागी होणार आहेत. तरी या मुलांना हिंदवी जनसेवा फाउंडेशनकडून जितकी मदत करता येतील तेवढी आम्ही केलेली आहे आणि जाणाऱ्या सर्व मुलांना मी शुभेच्छा देतो आणि त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहणाऱ्या त्यांच्या पालकांचे पण मी आभार मानतो. सांगलीवाडीचं नाव असंच अ, पूर्ण राज्यात, देशात आणि जगात व्हावं आणि यासाठी आम्ही या मुलांना सर्वतोपरी मदत करण्यास तयार आहे इथून पुढे पण, आणि त्यांना परत एकदा मी शुभेच्छा देतो.
नमस्कार, मी कुमारी समृद्धी विशाल भिसे, मी सांगलीवाडीतून आहे. आम्ही सगळेजण मर्दानी खेळ खेळतो आणि आम्हाला ह्याच्यात मदत मिळाली म्हणजे ती म्हणजे अभिजित कोळीदादांची. आम्ही जळगावला जाऊन आलो आहे स्पर्धेसाठी, अठरा मुले. आम्ही एक्कावन्न मेडल आणलेले आहेत आणि ह्यासाठी सगळ्यासाठी आम्हाला अभिजितदादांनी खूप काही मदत केली आहे. आणि आता आमची भूटान या स्पर्धेत निवडसुद्धा झालेली आहे, तिथं तिथंसुद्धा आम्ही जाणार आहे. त्यासाठी त्यासाठीसुद्धा आम्हाला अभिजितदादांची खूप मदत झाली आहे, त्यामुळे thank you.